महाड शहरातील एका घरावर मोठे झाड कोसळल्याची घटना बुधवार चोवीस जुलै रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. बुधवारी सकाळपासून सोसाट्याच्या वाऱ्यासह शहरामध्ये पाऊस सुरू असल्याने शहरातील तांबडभुवन भागातील संजय कमळाकर गुरव यांच्या घरावर सकाळी सव्वा दहाच्या सुमारास रस्त्याच्या कडेला असलेले हे मोठे झाड कोसळले आहे. यावेळी घरामध्ये त्यांची पत्नी व मुलगी होत्या. सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झालेले नाही. हे झाड कोसळल्याने या परिसरातील मार्ग देखील बंद झाला होता. घटनेची माहिती मिळताच नगर परिषद आपत्ती व्यवस्थापन दलामार्फत तातडीने झाड हटवण्यास सुरुवात करण्यात आली.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.